आनंदात सहभागी करून घेण्यासाठी कुटुंब म्हणून शाळेला सहभागी करून लहान चिमुकल्यांना मेजवानी देणारे शिक्षणप्रिय शिक्षक शेख सर यांचं खरं तर कौतुक केलं पाहिजे. हरिभक्त परायण राधाताई महाराज यांचे प्रतिपादन. संत बाळूदेव महाराज विद्यालयाचे आदर्श शिक्षक बी आर शेख सर यांचा आज दिनांक एकोणतीस नोव्हेंबर शनिवार रोजी वाढदिवस होता. सध्याच्या युगात वाढदिवस साजरा करणं म्हणजे पैशांचा उपद्व्याप, मात्र या सर्वांना अपवाद ठरलेत ते शेख सर. त्यांनी आपल्या अभिष्टचिंतन सोहळा आपल्या शाळेतच साजरा करण्याचा निर्णय घेतला. त्यांना त्यांच्या सहकार्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत योग्य नियोजन करून शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींना भोजन आणि गोडधोड उपलब्ध करून शेख सर यांचा अभिष्टचिंतन सोहळा साजरा केला. या कार्यक्रमाच्या मुख्य उपस्थितीत संत मीराबाई आई संस्थानचे मठाधिपती हरिभक्त परायण राधाताई महाराज आणि माजी पंचायत समिती सभापती अनिल जायभाय हे होते. या प्रसंगी मुख्याध्यापक बोखरे सर, हरिभक्त परायण राधाताई महाराज, अनिल जायभाय यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, तर उपस्थितांचा आभार शेख सर यांनी मानले. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन वाकसर आणि सामाजिक कार्यकर्ते स्वामी सानप यांनी केलंय.
आज या ठिकाणी अ, सन्माननीय शेख सर यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आम्ही एकत्रित आलोत. सरांनी या बाळू संत बाळूदेव या विद्यालयाचे मुख्याध्यापक आमचे बोकारे सर, हे तसेच अनिलराव आहे, शिवाजी गर्जे, स्वामी सानप आणि म्हणलं ना म्हणलं ना बाबा वाघ सर, सर्वच सर मंडळी, आमचे पत्रकार हमीदभाई पठाण, जावेदभाई सर्व उपस्थित आहेत. आज या ठिकाणी या वाढदिवसाच्या निमित्ताने मला शेख सरांची संकल्पना फार आवडली, कारण त्यांनी आपल्या घरी वाढदिवस न साजरा करता शाळेतल्या विद्यार्थ्यालाच आपला परिवार समजून आज त्यांनी सर्व शाळेतल्या विद्यार्थ्यांना जेवण दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने शिक्षक तेच आहेत की आपल्या विद्यार्थ्यांमध्येच त्यांनी आज देव पाहिला, आपला परिवार पाहिला आणि मुलांना विद्यार्थ्यांना ज्ञान देण्यामध्येच त्यांचं आयुष्य चाललेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांना जेवण दिलं, ही त्यांची संकल्पना मला फार आवडली. म्हणून मी त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना उदंड निरोगी आयुष्य लाभावं आणि त्यांच्याकडून या विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं कार्य असं चालू राहावं. भविष्यात त्यांच्या हाताखालचे विद्यार्थी चांगले अधिकारी नक्कीच मोठे व्हावेत अशा मी त्यांना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देते.